महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
जय भवानी! महायुतीचा! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
हिंगोली लोकसभेची उमेदवारी ही महायुतीकडून शिंदे गटाचे हेमंत पाटील यांना जाहीर झाली होती, परंतु त्यांचेच मित्रपक्ष भाजपा यांनी या जागेवर मागणी केली आहे. त्यामुळे आता हिंगोली लोकसभेतील शिवसैनिक हे नाराज होऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे आता रवाना होत आहेत. आपण बघू शकता, या ठिकाणी शेकडो शिवसैनिक हे आता मुंबईकडे रवाना होत आहेत. की त्यांची एकच मागणी आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हिंगोली लोकसभेचं उमेदवारी तिकीट हे हेमंत पाटील यांना ठेवण्यात यावं, या विनंतीसाठी आता हे शिवसैनिक शेकडोच्या संख्येने मुंबईकडे रवाना होताना आता आपल्याला बघायला भेटते. आता याच शिवसैनिकांची भावना महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे समजून घेऊन हिंगोली लोकसभेचं तिकीट हे हेमंत पाटील यांनाच राहील का, याकडे मात्र आता संपूर्ण जनतेचं लक्ष लागलेलं आहे. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.